एस पी सॉरी सी पी सी पी कायद्यानी नियमाने जे काही तिथं घडलेलं आहे त्याचा तपास करतायत आणि जे सापडलेले आहेत त्यांच्यावर रितसर कारवाई करतायत त्याच्यामध्ये कुणीच चुकीचं वागायचं नसतं चुकीचं करायचं नसतं ठाकरे बंधनच्या भेटीकडे कसं बघतं खूप चांगलं बघतो वीस वर्षानंतर मातोश्रीवर गेले राज ठाकरे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाई प्रत्येक अपडेटसाठी e तो त्यांच्या घरातला प्रश्न आहे आपण का त्यांच्या त्यांचे ते स्वतंत्र विचाराचे आहेत त्यांनी काय भावा भावांनी तुझा भाऊ आणि तू जर वेगळे वीस वर्ष राहिला नंतर त्यांनी एकत्र आले तर उलट आनंद व्यक्त केला पाहिजे त्यात वाईट वाटायचं काय कारण आहे अरे बस ना बाबा दोन्ही पावर एकत्र येण्याची देखील महाराष्ट्र वाट बघतो दोन मिनिट आणि आता बरोबर पाठोपाठ पुतना या सोबत येईल असं आता चर्चेनंतर अशी काही चर्चा झाली आज राजकीय काही चर्चा सर्वांना शुभेच्छा <laughs>